त्याला पण करायचं काहीतरी नवीन. <laughs> नको येऊस.
काय करता रे? चिंच आहे.
हॅलो, नमस्कार. मी भैरवी राजेंद्र मिस्त्री.
नेहमी कामं करतात घरात, तर त्याच्यापैकी कुठलं काम करून दाखवू शकतेस का ढोलकीवर? आता गौरव मुरकर आहेत आपल्या बरोबर आणि गौरव खूप सुंदर ढोलकी वाजवतो आणि तो फक्त आज काहीतरी नवीन करणार आहे म्हणून आज आम्हाला मदत करण्यासाठी इकडे आलेला आहे. खूप बिझी असतो, बिझी शेड्यूल मधून आज त्याने वेळ काढलेला आहे आमच्यासाठी. तर भैरवी, मस्त आता ढोलकी तर मिळालेलीच आहे तुला, काही करून दाखवू शकतेस किंवा मग प्रेक्षकांसाठी काही वेगळं तू हे केलेलं आहेस का, तयार केलेलं आहेस?
नक्कीच. हो, येस, नक्कीच केलेलं आहे. मला नेहमीच नवीन आपल्याला दाखवण्याची खूप इच्छा असते. तर घरातलीच कामं आहेत जी तू ओळखून दाखवशील का मला ताई?
हो, म्हणजे काय, <laughs> गौरव पण दाखवणार.
येस, करूयात. येस. बर, झाडूच पहिले करूया ना. चालेल, तुम्ही घ्या करू.
चालूच राहू दे, करू कर. झाडू झाडू काढला.
बरोबर.
बरोबर.
बरं, आता जे मी पुढे करणार आहे ते नक्की ओळखून दाखव.
<laughs> ओके.
ठीक आहे.
एक मिनिट.
बापरे, व्हॅक्युम क्लीनर.
अगदी बरोबर. येस. म्हणजे जुळतंय का काही की अजून हवंय का?
बर. हा, नाही नाही, करेक्ट आहे.
नेक्स्ट मसालाच घेऊया.
हो चालेल. हात दुखताय.
दुखतायत ना? मग काय करूया बघ आता.
काय करायचं? बस बस, mixer mixer.
Yes Yes.
Very good.
अजून कधी लादी पुसलीस ताई?
हा, म्हणजे पुसले ना, पण आता मी वाकून नाही पुसत, म्हणजे बसून नाही पुसत.
येस. मग आता हा हाच तर मुद्दा आहे, आताच आणि जुनं. सो आपण दोन्ही मिक्स करून चालूया. चला, लादी तर पुसली, पण आत्ता बायका लादी कशी पुसतात दाखव.
लादी पुसली.
चला, झाली बरं का लादी? येऊ का? <laughs>
ये.
तर थोडक्यात हे असं आहे.
तर अशा रीतीने काहीतरी नवीन प्रेक्षकांसाठी भैरवी घेऊन येतच असते.
हा.
आता या 2-3 वेगळ्या मुवमेंट तिने करून दाखवल्या. भैरवी मस्तच. आणि गौरव, खूप खूप धन्यवाद, तू आमच्यासाठी तुझा अमूल्य वेळ दिलास आणि असंच काही नवीन एक्सपेरिमेंट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर तुम्ही बघत राहा bhatkanti आणि बरंच काही, असेच काही नवीन एपिसोड तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला काही नवीन अजून आम्हाला सुचवायचं असेल तर नक्की कमेंट मध्ये आम्हाला सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्ही त्यांना उत्तरं देऊ. तर धन्यवाद. नमस्कार गौरव, तुझं bhatkanti आणि बरंच काही मध्ये मनापासून स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
गौरव, आपण अनेक वर्ष एकत्र काम करत आलोय.
हो.
तेव्हा तर तू म्हणजे माझ्या लावणीलाच माझ्या बरोबर साथ द्यायचास.
हो, बरोबर.
तर आता तू म्हणजे रिसेंटली सगळे वादन जे इन्स्ट्रुमेंट वाजवतोस, बरोबर?
सगळी वाद्य वाजवतो. हो, बरोबर.
पण लावणीमध्ये तुला कुठल्या जास्त लावण्या आवडतात, म्हणजे जुन्या किंवा मग आता नवीन आल्यात त्या?
ऍक्च्युली बघायला गेलं, जुनं ते सोनं हे जी व्याख्या आहे ही खरी आहे.
बरोबर.
जुन्याच लावण्या जास्त आवडतात, पण आता सगळेजण जुन्याच लावण्या घेतात. कारण काय आहे की त्या जुन्या लावण्या आता ऐकण्यासारख्या रेडिओवर म्हणा, कारण हे सगळं आता बंद झालेलं आहे. त्यामुळे मग त्या ह्या लाईव्ह शोजच्या मार्फत किंवा कार्यक्रमामार्फत आपल्याला ते ऐकायला मिळतात. मग प्रेक्षकांची पसंती असते की आम्हाला ती त्यावेळची ती सुलोचना दिदींची जुनी लावणी आम्हाला ऐकायची आहे, त्याच्यावर तो डान्स केला होता, मग ते त्याच्यात जे काय वाजलंय, वाद्य वाजलंय, तसं त्याप्रमाणे ढोलकी तसं ऐकण्याची त्यांची खूप इच्छा असते.
बरोबर.
पण त्या दिग्गज लोकांनी जे वाजवून ठेवलंय ते आता हातातून निघणं आता कोणाच्याही शक्य नाहीये, ते परत होणं नाही.
परत होणं नाही.
ते एकदा घडलं ते घडलं.
तर मी काय करायला पाहिजे किंवा काय वेगळं केलं पाहिजे याच्याबद्दल मला काहीच नॉलेज नाहीये.
काय करायला पाहिजे, बरोबर. बरोबर. बरोबर.
मी पण शिकतेच आहे. अशाच गोष्टी शिकत शिकत आम्ही पुढे जाणार आहोत, फक्त तुमच्यामुळेच. आणि जुनं ते खरंच सोनं असतं, त्याच्यामुळे खरंच आम्ही पण प्रयत्न करू.
हा. बरोबर.
म्हणूनच हे वेगळेपण नक्की काय असतं हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा या चॅनलचा उद्देश आहे.
बरोबर.
तर तू आम्हाला खूप मोठी मदत केली आहेस, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
अरे नाही नाही, मग नाही.
Thank you.
आणि तुझ्या चॅनलसाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. असेच तू वेगवेगळे एपिसोड करत राहा आणि लोकांपर्यंत अजून काही लावणीबद्दल काही माहिती असेल, लोककलेबद्दल, लावणीच असं म्हणत नाही, काही लोककलेमध्ये प्रकार बरेच येतात, त्यातली काही माहिती लोकांना पुरवता येईल त्याचा तू प्रयत्न कर.
<laughs> लोककलेबद्दल. नक्की नक्की.
माझ्याकडून तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. <laughs> धन्यवाद. असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भटकंती आणि बरंच काही.
bhatkanti आणि बरंच काही.